मी आता पाऊण कप शिंगाडा पीठ घेतलेला आहे, त्याचा आपण आता शिरा बनवून घेणार आहोत. पाऊण कप शिंगाडा पीठ छान तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाव कप जाड साखर घालायची आहे आणि पाऊण कप गार पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया छानपैकी. इथे मी ड्रायफ्रूट कट करून घेतलेले बघू शकता, चार चमचे आहेत आणि छोटा पाव चमचा वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, ती मिक्स करा. पाव कप तूप घालून मिक्स करून घ्या. आपण छान हलवून घेतलेलं आहे. आता कढईला चिकटत नाही आहे, तर आता झाकण ठेवून दोन मिनिट छान शिजवून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपला शिरा तयार झालेला आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपला उपवासाचा शिंगाड्या पिठाचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. करून बघा, छान होतो.